आज छान ऊन पडलं होतं, सकाळचं वातावरण भारी होतं आणि इकडं मम्मीची छान देवपूजा वगैरे करून झाली होती. आणि ऊन बघा आज भरपूर, म्हणजे सारखं आबाळ आबाळ आबाळ, तर आज जरा चांगलं ऊन पडलं होतं, कोवळं ऊन, तर भारी वाटत होतं आजचं वातावरण बाहेर.
इथं ती गाडी पुढं तुमच्या घरी पुढं घरी राखणी चौकात
कुठं? हां मग
मास्तरला करता बाय फोन, टिपणी गाडी ठेवा ना.
काय म्हणले?
काय मी या म्हणतो मला नाही जास्त वाटतं, या म्हणतो काय काय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी काही शूट केलं नाही कारण सकाळी खूप गडबड होती, विकीला पण लवकर जायचं होतं आज. आणि आता मी आले क्लिनिकला. तर आता बऱ्यापैकी सगळं आवरून गेले होते रात्री, तर आता इन्स्ट्रुमेंट लावायचे बाकी आहेत. आता क्लिनिकला आले आणि ब्लॉग शूट करायला सुरुवात केली. रोज नवीन काय दाखवायचा असा प्रश्न पडतो, तर ठीक आहे, असंच काही काही नवीन दाखवत जाईल. तर व्हिडिओला कनेक्ट राहा. चला, आज काही पेशंट इंटरेस्टिंग असेल तर नक्की दाखवेल.
चांगली वॉरंटीवाली सिरॅमिकची बसवली, पाच वर्षाची वॉरंटी येते, त्याला पाच हजारपर्यंत हे सगळं मिळून आठ हजार
तर एका पेशंटचं सिमेंटेशन होतं आणि इकडे कॅप आलेली होती. प्रज्ञा लोहार नाव होतं पेशंटचं आणि त्यांनी ना सिरेमिकची कॅप बनवली होती. मी दाखवते तुम्हाला, जी वॉ जी की वॉरंटीवाली असते, सेम दाताच्या कलरसारखी असते आणि ह्याला पाच वर्षाची वॉरंटी असते.
तीन हजार होतात. तात्पुरतं फक्त कॅप बसवायची, मग तुम्ही संध्याकाळी या, मी तुम्हाला हीच कॅप बसवून देते.
जर याच्यावर सिरेमिक चिप ऑफ होऊन निघालं तर तुम्हाला कॅप नवीन बनवून भेटते, जे की पैसे त्याचे घेतले जात नाहीत.
म्हणजे तुम्हाला असं तुम्ही त्या दातावर सध्या कॅप नाही बस, कारण हा कॅप जर बसवली ना तर पुढच्या दाताची गरज नाही.
आणि हे असं कार्ड असतं, हे कार्ड तुम्हाला सांभाळून ठेवायचं असतं.
पुढचा जो दात आहे, ही कॅप बसवली जुनी कॅप, तर इथं जेवण अडकून परत
तर हे पाच वर्षाची वॉरंटी होती.
हा.
ह्याची ट्रीटमेंट केली त्याच्यानंतर सुद्धा
आणि त्या दिवशी मी तुम्हाला फक्त सिमेंट दाखवलं होतं की असं असतं, पण हे जी I C नावाचं एक सिमेंट असतं आणि हे त्याचं लिक्विड असतं.
तर इथं कॅप जुनी कॅप बसवलं तर अवेलेबल नाहीच, कारण ती निघून पण शकते आणि तिथं जेवण पण अडकत.
हे मिक्स करायचं आणि दातांना लावायचं. हे ग्लू टाईप काम असतं, आपण म्हणतो ना ग्लू, तसंच असतं.
आणि कॅप नाही बसवली तर माडत
जे सिमेंट असतं त्याने मग ती कॅप चिटकून जाते.
कॅप नाही बसवली तर ह्याला हील करत ना दाताला.
आणि हे जे पेशंट होतं ज्याच्याशी मॅमचं कन्सल्टेशन चालू होतं, त्या पेशंटचं खूप सतरा वर्षापूर्वी
जेवण अडकणार.
नाही, तिथं नाही अडकत, तिथं अडकलं तरी निघून जाईल, कारण गॅप आहे ना इथं, इथं पण गॅप आहे आणि इथं पण गॅप आहे.
आर सी झालं होतं आणि त्यांची कॅप आत्ताशी निघाली. तर मग आता ती बसवण्यासारखी राहिली नाही, कारण दात पण खूप खराब झाला आहे आणि मेन म्हणजे आतलं जे रूट कॅनल होतं ना ते व्यवस्थित नाही झालेलं.
म्हणजे तिथे जेवण अडकण्यासारखा गॅप नाही, तिथं अडकलं तरी निघून जाईल. तिथे जेवण जायची जागा आहे, निघायची जागा नाही.
जर कधी रूट कॅनल केलेला दात मला दाखवते दाखवेल मी तुम्हाला कधीतरी एक्सरे की कसा दिसतो.
म्हणजे तिथे जेवण अडक.
आणि इकडे माझे नखरे चालू होते, आरसा दिसलं की चालू होतं. थोबाड कितीही खराब असलं तरी आरशात बघितलं की हिरोईनचं फील येतोच.
क्या बोल रहे थे?
तर चला घरी आले त्याच्यानंतर तर ताई झाडं घेत होती, दारावरती झाडं आली होती विकायला.
नहीं नहीं, जो गावरान गुलाब रहता है वो आता है क्या अच्छे से? ये वाला नहीं क्या? ये गुलाब गावरान है क्या?
तर तिला जास्वंदाचं वगैरे झाड घ्यायचं होतं.
आता है बहुत सारा फूल आता है.
खूप सुंदर सुंदर फुलं होते, पण ह्यांना गुलाबांचा असा प्रॉब्लेम होतो की गुलाब घेतले ना, आता आता घेताना त्याला गुलाब आहेत, पण नंतर जसं जसं टाइम जातो ते गुलाब सुकून जातात आणि त्यानंतर परत झाडाला फुल येत नाही.
कितने का दिया भैया ये दोनों का? कितने का दिया?
असं माझ्या बाबतीत दोन तीन वेळा झाले, म्हणून मग मी गुलाब घेत नाही.
दोनों मिलके
तर ताईनी जास्वंदाचं झाड घेतलं, जे लाल जास्वंद असतं मोठं ते घेतलं.
एकशे दहा रुपये दोन्ही. मिट्टी अलग से आएगा, नहीं तो आप मिट्टी लाओ फिर.
आणि हे मोगऱ्याचं झाड होतं, मला खूप आवडतो मोगरा, पण मी ह्या वेळा आज झाडांची काही खरेदी केली नाही कारण माझ्याकडं कुंड्या नाही आहेत.
उधर से लाते हो तो मिट्टी डाल के देते हैं वो लोग.
पूछ लो ना, मिट्टी मैं भी खरीद के लेके आता हूँ, पूछो.
आता मला सगळ्या कुंड्या एक्सचेंज करायच्या आहेत. आणि हे हे पण
उधर से भी
साथ में ही है,
शोचच फुल होतं, त्याच्यावरती
लेके आते हूँ.
कहीं भी लेने जाओ.
आळी होती बाबा, मला फार भीती वाटते. हे बाकीचे झाडं पण शोचे होते.
ये कौन सा गुलाब है भैया?
बटन गुलाब है.
आणि अनुष्काची चालली होती मस्ती.
नहीं नहीं वाला नहीं.
वो बड़ा, वो भी बटन गुलाब है.
गुलाब का गुलाब है.
सरक बाजूला.
काट्याच्या झाडाला नको म्हणत दारामध्ये.
काही बी नको ऐकत जा राव कोणाचं.
मिट्टी है आपके पास?
नाही दे दावी.
काय करते, कशाला घेते मिट्टी न ते ब- हे कुंडी?
जागा आहे का तुम्हाला ठेवायला तिथे?
फुटली ना ती कुंडी फुटली ना.
कोणची?
हे डुचके घेतले का?
कुंडी सत्तर.
कोणचं कोणचं झाड घेतलं?
गुलाब.
तोडलं छोटी
गुलाब घेतलं.
नालायक, तोडलं तिने बघ.
बघा, वास घ्या.
अरे माझ्याने का वाटतं का पाय दुखल्यासारखं.
मिट्टी का पैसा हम देते तो नहीं, हम भी तो मिट्टी का पैसा दे.
छान आहे ना फ्रेग्रन्स त्याचा? येतोय का?
बघा, मी चोरले.
दाखव, फोटो घेऊन दे मला एक तुझं. जसं की मी मागाशी सांगितलं, तोंड कितीही खराब असलं तरी हिरोईनचे नखरे काही जात नाही.
बाकी ते तसं किती लावलं झाड ग ते ग ते
हे चोरटीने त्या झाडावरचं फुल तोडलं आणि अशी अशी पोज देत होती कानात लावून येडी. तर चालली होती अशीच तिची मस्ती. तेवढ्यात आणखी एक तिची मैत्रीण आली, जी की इथं गाडीवर दिसते तुम्हाला.
अनुष्का, तुझी मैत्रीण आली.
तिची ही बेस्टी आहे अनुष्काची, पण तिने पळवून लावली तिला.
नाही, मित्र येते, मित्र आहे.
मी तिचं शूट घेत होते तर तिने पळवली तिला. ठीक आहे, चालायचं. अशी आमची मस्ती कायमच चालू असते. आणि छान होते एकंदरीत सगळे झाडं.
व्हिडिओ घेत होते ना, गेली ना पळून ती.
लावलं स्वयंपाकाला आणि बाहेर उभं राहिले.
कोणचं घ्यायचं तुला?
मला खायच्या पानांचा वेल घ्यायचा, पण आता बघू कधी पॉसिबल होते. मला कुंड्या पण आणायच्यात, माती
शोच आहे ना ते, मला नाही
तू घेतलं
आणायची,
माहिती नाव काय.
होतं ना?
भरपूर असं काय आणायचे.
बघ हे मावशी,
तर जेव्हा
माझ्याकडे वेगळे
हे काय?
पॉसिबल होईल तेव्हा बघूयात.
झाड आहे, मोर
मोराचे झाड आहे, शोचं झाड आहे ते. मोर आहे का तो नालायक?
चपटा चपटा
मग कसं असतं?
चपटा.
चुप पागल. त्या झाडावर पण काळं आहे,
मनी प्लांट नाही वाटत त्यांच्याकडे आहे दुसरी.
कुठे?
तिथे एक फुल आहे मोठं त्याला.
नाही, ओ ओ
मी तर तिथं हात लावून लावून आले. मी हे तुम्हाला
आळे
ए बघा.
खायच्या पानांचं मी घेणार आहे वेल. हम्म.
छत्तीस मोगरा नहीं है क्या भैया आपके पास?
हाँ
त्याला मोठी जागा लागते, ते कुंडी बिंडी येत नाही छत्तीस मोगरा. हा वाला हाय तर हा घे.
तो नॉर्मल है ना तो.
लो.
ठीक आहे, मग पैसे.
मम्मी, पैसे संपले.
नालायक.
बघा गाईज, ह्याला सॉरी सॉरी.
थोबडे झाडाला मारती काय?
भैया, इसको कुछ होगा?
भैया,
भैया, इसको कुछ होगा नहीं ना अभी?
हम इधर खड़े.
खराब हो गया नहीं?
नहीं नहीं, ये खत डाल देना, हो जाएगा सही सही है। इसको काट के हटा देना इसको, कैंची से इसको कट करके हटा देना।
भैया ने तो मेरे अंग पे ऐसी.
कैंची से कट करके पूरा पूरा कट करो.
हाँ नहीं, यहाँ से कट कर दो जैसे
कर दो.
मैत्रीण आहे ही. हा बघा हिची हिची
उसमें खत डालो,
माझी मैत्रीण कधी
मैत्रीण आहे. हा बघा हिची हिची
रास्ता
माझी नाही, असं
बघा.
पकड़ना है, पैसे दे दो।
मैत्रीण तुझीच आहे.
आणि नाही देखो पैसे पटकन.
दे चल.
बाय.
पागल
याचं गुलाब
येड्याच्या दवाखान्यात नेऊन स्वागत येडवड्याला.
नाही तू ये.
धूप आता है इधर की नहीं?
ज्यादा नहीं आता है, इसके लिए तो उधर पौधे नहीं टिकते.
नहीं आता.
धूप नहीं आता तो कैसा झाड़ अच्छा होगा? इधर सब सौ प्लांट लगाने
ये सब धूप का जा रहे हैं, सब धूप का जा रहे हैं।
पूरा वो क्रासुला
हाँ वो सिर्फ वो छांव का जा रहे हो,
और सोलह
उधर से दिख रहा है कि आपको एक बड़ा वाला पौधा उस साइड लगा है, इधर मेरे इधर उसको फूल ही नहीं आया, एक डेढ़ साल हो गया
मनी प्लांट।
उसमें खत डालो ना लेके, खत नहीं डालोगे।
है मेरे पास.
मंगल सावधान.
तू फुल घेतलं कशाला? जर तोडायचं होतं तर कशाला त्यांच्या झाडाचं घेतलं?
अरे मी अजून घेणार होती पण आहे ना, म्हणलं जाऊ दे.
ते अँटिक पीस कोण आहे नवीन? ते नवीन वाला सजना
अरे ती फॅशन, सबका फॅशन आहे.
काय केलं की काय बघत होती?
खरी आली अहो तर दिसत असेल. <clears throat> Actually काय झालं, थ्रेडिंग केलंय ना, त्यामुळे मग टिकली गेली. तर ठीक आहे, आता आवरायचंच आहे, आवरून झालं की मग परत लावता येईल आता काय. तर आता विकिनी कोथिंबीर वड्या. तर आता मला थोड्या वेळाने जेवण करायचंय, तर मग मी आता ते गरम करते. तोपर्यंत मी गरम होईपर्यंत मी माझं बाकीचं काम करून घेते. आहे ना, तर हा माझा पिठलं किंवा असं काही वड्या वगैरे गरम करायचे असतील तर मी हा फक्त त्याच्यासाठी वापरते. तर त्यातले सहा वड्या राहिल्या, तर आता मी त्या गरम करणार आहे. चला, भारी टेस्ट लागते याची. कपडे आणले धुवून मशीन सुकायला घालायचे. हम्म आवडतो ओके आज.
तर खाली ना मम्मीची तर वॉशिंग मशीन आहे, तर मग मी त्यातच कपडे धुवून आणते. तर हाताने नाही धुत, कारण त्यांचे कपडे थोडेच असतात, मग माझे पण असतात, थोडेसेच कपडे असतात जे व्हाईट वगैरे, तर मग मी ते हाताने धुवून टाकते. आणि त्यानंतर ते ताईंनी जास्वंदाचे वगैरे, आणि हां इथले एक झाड मी जे तुम्हाला दाखवेल बरं का नंतर, ते झाड आहे ना दीड दोन वर्ष झालं त्या झाडाला फुलंच आलं नाही. तर मग म्हटलं बघूयात आता ठेवायचं की काढून टाकायचं. त्यानंतर इकडे सगळे कपडे सुकायला घालून घेतले, पाणी भरून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. इकडं होत आहेत तोपर्यंत भाजतायत, मी करत नाही, शालू फ्राय केलं तरी होऊन जातं. चला, आणि आज थ्रेडिंग केलंय, बाकी कसं पण दिसत असलं तरी चालेल, पण कॉन्फिडन्स मात्र कमी नाही झाला पाहिजे <laughs> असा विषय. तर ठीक आहे, चालायचं. तर मी आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला परत. तर आता मी जाते आणायला वेदाला. इथं डेली सोप चालू आहे, रोजच आवडते माझं. हा
कुठं काढतो तुझा?
माहिती काढ की आता काय करणार आहे?
अरे त्याने धुतले ना. अगं त्याने आता स्टेटस ठेवला होता.
दीदी, आप्पा बघ, आप्पा तिकडे बघ, तिच्याकडं.
तोंड काय सुचलं नाही त्याचं.
नाही,
सुचलंय तोंड बघ ना.
इकडे खूप साऱ्या गोष्टी चेंज झाल्या, पण काही काही ज्या गोष्टी होत्या ज्या जुन्या त्या आहेत तशाच आहेत. तर खूप छान वाटतं इकडे आल्यावर, असं पाहिलं की बघितल्यावरती असं जुनं काहीतरी आहे असं फिलिंग, म्हणजे आमच्या टायमिंगच्या काही गोष्टी आहेत असं येतं. तर वेदाला घ्यायला आलो होतो स्कूलमध्ये, हा म्हणायचं नंतर नाही म्हणायचं.
तर त्याला घेतलं.
संध्याकाळच्या ह्या टायमिंगला खूप गर्दी असते स्कूल सुटायच्या वेळेस. तर आम्ही जाऊपर्यंत काही स्कूल वगैरे सुटली नव्हती. त्यानंतर आम्ही घेतलं मुलांना आणि घरी आलो. हा वेदाला झोप आली खूप, पण त्याला बटाट्याच्या चकल्या खायच्या होत्या म्हणून त्या केल्या. हा ना वेदा? होते ना आता थोड्या वेळात, मग खाऊ आपण.
लवकर बनव.
त्यांना सांग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सांग.
लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब.
सबस्क्राईब. चला मित्रमैत्रिणींनो, तर व्हिडिओचा End करते.
Say good night.
आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.